दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबागमध्ये राजकारण तापले आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजप आणि शेकाप यांच्यातील संघर्ष प्रमुख ठरला आहे. गेली तीस वर्ष शेकापनं अलिबाग नगरपालिकेवर दबदबा राखला आहे. पण यावेळी भाजप महायुतीच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक लढवत आहे. वीस पैकी पंधरा प्रभागांमध्ये भाजपचे उमेदवार आहेत. फक्त पाच प्रभाग शिवसेना शिंदे गटासाठी राखले गेले आहेत. यामुळे भाजपच्या वाढत्या सक्रियतेमुळे शहरातील सत्ता समीकरण बदलण्याची शक्यता दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपने रेकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी प्रभाग दोन ब मधून भाजपचे संतोष साळुंखे यांनी अचानक उमेदवारी मागे घेऊन शेकापच्या माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांना बिनविरोध विजयी होण्याची संधी दिली. यामुळे शिंदे गटाचे अप्रत्यक्ष हस्तक्षेप आणि भाजप शेकाप संघर्ष यांचे राजकीय समीकरण स्पष्ट होते. शेकापने नगराध्यक्ष पदासाठी अक्षया प्रशांत नाईक यांना उमेदवारी दिली आहे. आमदार महेंद्र दळवी आणि माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांचे घराण्याचे नाते तसेच आंतरकौटुंबिक संबंध शहरातील राजकीय घडामोडींमध्ये महत्त्वाचे ठरत आहेत. आमदार दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी भाजप युतीसाठी प्रचार करत आहेत, तर आमदारांची सून अदिती दळवी शेकापकडून उमेदवार अक्षया नाईक यांच्यासाठी प्रचार करत आहे. त्यामुळे पक्षांच्या राजकीय भूमिकांमध्ये गुंतागुंत निर्माण झाली आहे. शिंदे गटाचा अप्रत्यक्ष पाठिंबा आणि भाजपचे सक्रिय उमेदवार यामुळे अलिबागमध्ये मतदारांना निवडणुकीचं स्पष्ट चित्र दिसत आहे. भाजप शहरातील आपले स्थान मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, तर शेकाप अस्तित्वाची लढाई लढत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.